श्री स्वामी समर्थ. अध्याय 10वा. श्री गणेशाय नमः. गाठी होते पूर्वपुण्य म्हणून या पावलो नरजन्म, याचे सार्थक उत्तम करणे उचित आपणा. ऐसा मनी करून या विचार आरंभिले स्वामी चरित्र, ते शेवटाशी नेणार स्वामी समर्थ असती ते. हावेरी नामक ग्रामी यजुर्वेदी गृहस्थाश्रमी बाळाप्पा नामे द्विज कोणी राहत होते आनंदे. संपत्ती आणि संतती अनुकूल सर्वतया प्रती, सावकारी सराफी करती जनी वागती प्रतिष्ठित. 30 वर्षाचे वय झाले संसाराते उपगले, सद्गुरु सेवेचे दिवस आले मती पालटली तयाची. जरी संसारी वर्तती तरी मनी नाही शांती, योग्य सद्गुरु आपणा प्रती कोठे आता भेटेल. पंचपक्वान्ने सुवर्ण ताटी भरून या आपणा पुढे येती, पाहुनिया स्वप्नी ऐशा गोष्टी उल्हासले मानशी. तत्काळ केला निर्धार सोडावे सर्व घरदार, मायापाश सुदृढतर विवेकशस्त्र तोडावा. सोलापुरी काम आम्हाशी ऐसे सांगून या सर्वत्राशी निघाले सद्गुरु शोधाशी घरदार सोडिले. मुरगोडी ग्राम प्रख्यात तेथे आले फिरत फिरत, जेथे चिदंबरम दीक्षित महापुरुष जन्मले. मुरगोडी मल्हार दीक्षित वेदशास्त्राती पारंगत, धर्मकर्मी सदारत ईश्वर भक्त तैसाची. परितया नाही संतती म्हणून या उद्विग्न चित्ती, मग शिवाराधना करती कामना चित्ती धरुणी. 12 वर्ष अनुष्ठान केले शंकराचे पूजन, सदाशिव प्रसन्न होऊनिया वर देती तयाशी. तुम्ही भक्ती पाहुनिया संतुष्ट झाले माझे मन, मीच तुझा पुत्र होईल भरवसा पूर्ण असावा. एकोनिया वराशी आनंदले मानशी, वार्ता सांगता कांतेशी तेही चित्ती तोषली. नवमास भरता पूर्ण कांता प्रसवली पुत्ररत्न. मल्हार दीक्षिते आनंदोनी संस्कार केले यथाविधी. चिदंबरम नामाभिधान ठेविले त्या लागणी. शुक्लपक्षी शशी समान बाळ वाढू लागले. पुढे केले मौज बंधन वेदशास्त्राती झाले निपुण. निघंटू शिक्षा व्याकरण काव्यग्रंथ पडियले. एकदा यजमानाच्या घरी व्रत होते कचगौरी, चिदंबरम त्या अवसरी पूजे लागी आणले. प्राणप्रतिष्ठा मंत्र म्हणता गजाशी प्राण घेऊन या तत्वता चालू लागले ते पाहता विस्मित झाले यजमान. ऐशा लीला अपार दाखविता चिदंबरम, प्रत्यक्ष जे का शंकर जगदुद्धार करले. असो पुढे प्रौढपणी यज्ञ केला दीक्षितांनी. सर्व सामग्री मिळवूनिया द्रव्य बहुत खर्चिले. तया समयी एके दिनी ब्राह्मण बैसले भोजनी. तूप गेले सारोनिया दीक्षितांते समजले. जले भरले होते घट त्याशी लाविता अमृत हस्त. ते घृत झाले समस्त आश्चर्य करती सर्वजण. तेव्हा पुणे शहरामाजी पेशवे होते रावबाजी. एके समयी ते सहजची दर्शनाती पातले. अन्यायाने राज्य करती दुसऱ्याचे द्रव्य हरती. यामुळे जन झाले त्रस्त दाद त्यासी लागेना. त्यानी हे ऐकोनी मुरगोडी आले धावोनी. म्हणती दीक्षितांशी सांगून दाद आपण लावावी. रावबाजीचे वृत्तांत कर्णोकर्णी झाला श्रुत. म्हणती जे सांगतील दीक्षित ते अमान्य करवेना. मग दीक्षितांशी निरोप पाठविला आम्ही येतो दर्शनाला. परी आपण आम्हाला त्वरित निरोप देईजे. ऐसे सांगता दीक्षिताप्रती तया वेळी काय बोलती. आता पालटली तुझी मती त्वरित मानशी निरोप. कोपला तुझवरी ईश्वर जाईल राजलक्ष्मी सर्व. वचनी ठेवा निर्धार निरोप तुझला दिला असे. सिद्धवाक्य सत्य झाले रावबाजीचे राज्य गेले. ब्रह्मवर्ती राहिले परत आत्मजन्मवरी. ऐसे एक समयी अक्कलकोटी दीक्षितांच्या निघाल्या गोष्टी. तेव्हा बोलले स्वामी यती आम्ही त्याते जाणितो. यज्ञ समारंभाचे अवसरी आम्ही होतो त्यांच्या घरी. तूप वाढण्याची कामगिरी आम्हाकडे ते होती. महासिद्ध दीक्षित त्यांचे वर्णिले अल्पवृत्त. मुरगोडी बाळाप्पा येत पुण्यस्थान जाणोनी. तेथे ऐकिला वृत्तांत अक्कलकोटी स्वामी समर्थ. भक्तजन तारणार्थ यती रूपे प्रकटले. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्रकृत कथा समंत सदा परिसोत प्रेमळ भक्त दशमोध्याय कोडहा. श्री स्वामी राजा अर्पणमस्तु. शुभम भवतु. शिरस्तु. श्री स्वामी समर्थ. अध्याय 11वा. श्री गणेशाय नमः. आपले अध्यायी वर्णिले बाळाप्पा मुरगोडी आले. पुण्यस्थानी राहिले तीन रात्री आनंदे. तेथे कळला वृत्तांत अक्कलकोटी साक्षात यतिरूपे श्री दत्त वास्तव्य सांप्रत करिताती. परी मुरगोडीचे विप्र बाळापाशी सांगत गाणगापूर विख्यात महाक्षेत्र भीमातीरी. तेथे आपण जाऊनी बेसावे हो अनुष्ठानी. श्री गुरु स्वप्नी येऊनिया सांगितले तैसे करावे. मानवला त्याचा विचार निघाले तेथून या सत्वर. जवळी केलके गाणगापूर परम पावन स्थान ते. बाळप्पा तेथे पातले, स्थान पाहुनी आनंदले. नृसिंह सरस्वती पाऊले, प्रेम भावे वंदियली. प्राप्तकाळी उठोनी संगमावरी स्नान करोनी, जप ध्यान आटपोनी मागुती येतीत गावात. सेवेकऱ्याबरोबर मागोनी माधुकरी, भोजनोत्तर संगमावरी परतोनी येती ते. मध्यान्ह स्नान करोनी पुन्हा बैसती जपध्यानी. अस्त जाता वासरमनी संध्या स्नान करावे. करोनिया संध्यावंदन जप आणि नामस्मरण. रात्र पडता परतोनी ग्रामा माझी येत ते. सद्गुरु प्राप्ती करता सोडूनिया गृहसुतकांता, शीतोष्णाची पर्वा न करिता आनंद वृत्त राहती. शीतोष्णाचा होय त्रास, अर्धपोटी उपवास, परितयाचे मानस कदा उदास नव्हेची. अय्या राम सेवेकरी राहत होते गाणगापुरी. त्यांनी देखिले ऐशापरी बाळाप्पाशी बोलती, तुम्ही भिक्षा घेऊनी नित्य यावे आमच्या सदनी. जे जे पडेल तुम्हाशी कमी ते ते आम्ही पुरवूजी. बाळाप्पाशी मानवले, 2 दिवस तैसे केले, पोट भरून या जेवले, परी संकोच मानसी. जाणले सोडले त्यांच्या घरी, मागोनिया मधुकरी, जाओनिया संगमावरी झोळी उदकी बुडवावी. आणोनिया बाहेरी बैसोनी तेथे शिळेवरी, मग खाव्या भाकरी, ऐसा नेम चालविला. ऐसे लोटता काही दिवस, सर्व शरीर झाले कृश. निशिदिनी चित्ता चित्तास सद्गुरु प्राप्तीची लागली. हीन आपुले प्रारब्ध भोग भोगुनिया दारुण, पहावे सद्गुरुचरण ऐसे पुण्य नसेचिया. एक मास होता निश्चिती, स्वप्नी तीन येती मूर्ती, येऊन या दर्शन देती, बाळप्पा चित्त सुखावे. 15 दिवस गेल्यावरी निद्रिस्त असता एक रात्री, एक ब्राह्मण स्वप्नाभितरी जेऊनिया अज्ञापी. अक्कलकोटी श्रीदत्त स्वामी रूपे नांदत, तेथे जाऊन या त्वरित कार्य इच्छित साधावे. आपण केले अनुष्ठान परी ते न झाले पूर्ण, आणखी काही दिन क्रम आपण चालवावा. मग काही कोणी एके दिवशी बाळाप्पा आले संगमाशी, वृक्षतळी घेऊन या वस्त्रांशी केले स्नान करावया. परतले स्नान करोनी सत्वर आले त्या स्थानी. वस्त्र उचलिता खालोनी विशिक एक निघाला, त्याशी त्यांनी न मारिले, नित्यकर्म आटोपिले. ग्रामामाजी परत आले, गेले भिक्षे कारणी.
त्या दिवशी ग्रामाभितरी पक्वान्न मिळाले घरोघरी. बाळाप्पा तोषले अंतरी उत्तम दिन मानिला. अक्कलकोटी जावयाशी निघाले मग एक त्याच दिवशी. उत्तम शकून तयाशी मार्गावरी जाहले. चरण चाली चालोनी अक्कलकोटी दुसरे दिनी. बाळाप्पा पोचला येऊनिया नगरी रम्य देखिली. जेथे नृसिंह सरस्वती यती रूपे वास करती, तेथे सर्व सौख्य नांदती, आनंद भरला सर्वत्र. तया क्षेत्रीचे महिमान केवी वर्णू मी अज्ञान. प्रत्यक्षचे वैकुंठ भुवन स्वामी कृपेने झाले. येत श्री स्वामी चरित्रामृत नाना प्रकृत कथा संबंध श्रोते सदा परिसोत एकादश अध्याय गोड हा शिरस्तु शुभम भवतु. श्री स्वामी समर्थ. अध्याय 12वा. श्री गणेशाय नमः. कराया जगद्धारा राया भुवहारा. वारंवार परमेश्वरा नाना अवतार धरियतेसे. भक्तजन तारणार्थ अक्कलकोटी श्री दत्त येती रूपे प्रकट होत येची समर्थ स्वामी. गताध्यायाच्या अंती बाळप्पा आले अक्कलकोटी. पुण्यनगर पाहून या दृष्टी आनंद कोटी न चमावे. त्या दिवशी श्री समर्थ होते खास बागेमध्ये. यात्रा आली बहुत गर्दी झाली श्री जवळी. दर्शनेच्छिया उत्कट चित्ती खडी साखर घेऊन हाती. गर्दी माझी प्रवेश करती स्वामी सन्निध पातले. अजानुबाहू सुवासे वंदन श्री स्वामी मूर्ती पाहोनिया. बाळप्पाने धावूनी दृढ चरणी ठेविले. येऊनिया भानावरती श्री चरणाची सोडली मिठी. ब्रह्मानंदन माय पोटी स्रोत ओठी गातसे. श्री समर्थ त्यावेळी पडले होते भूतळी. उठोनिया काय केले लीला एक विचित्र. सर्व वृक्षाशी आलिंगन दिले त्यांनी प्रेम करोनिया. बाळाप्पावरचे प्रेम ऐशा कृतीने दाविले. त्या सवे एक जहागीरदार ते होते बिराडावर. स्वयंपाक करून या तयार म्हणती जाऊ दर्शना. म्हणती जाऊन या स्वामीशी अर्पण करा नैवेद्याशी. अवश्य म्हणून या त्याशी बाळाप्पा तेव्हा चालले. त्या समयी समर्थ असती नृप मंदिरात. राजाज्ञे वाचून या तेथे प्रवेश कोणाचा न होय. मार्गावरून या परतले सत्वर बिऱ्हाडावरी आले. तेथे नैवेद्यार्पण केले मग सारिले भोजन. नित्य प्राप्त काळी उठोनी षटकर्मा ते आचरोनी. घेऊन या स्वामी दर्शन जपा लागी बैसावे. श्री शंकर उपास्य दैवत त्यांचे करावे पूजन नित्य. मध्यान्ह येता आदित्य जपानुष्ठान आटपावे.
करी जोडी घेऊनी श्री स्वामी जवळी येऊनी मस्तक ठेवून या चरणी जावे भिक्षे कारणे. मागोनी या मधुकरी मग यावे बिहाडावरी. जी मिळेल भाजी भाकरी त्याने पोट भरावे. घ्यावे स्वामी दर्शन मग करावे अनुष्ठान. ऐसा प्रकार करुनी अक्कलकोटी राहिले. चोळप्पा आदी करुनी सेवे करी बहुत जन. त्यात सुंदराबाई म्हणून मुख्य होती तया वेळी. एके दिवशी तयाशी बाई आज्ञा करी ऐशी, आपणही श्री सेवेशी करीत जावे आनंदे. बहुत जन सेवे करी बाई मुख्य त्या माझारी. सर्व अधिकार तियाचा करी व्यवस्थेचा होत होते. या कारणे आपसात भांडणे होती सदोदित. स्वामी सेवेचे तेथे अव्यवस्था होतसे. हे बाळप्पांनी पाहुनी नाना युक्ती योजुनी मोडून टाकले भांडण, एकचित्त सर्व केले. बाळप्पाची प्रेमळ भक्ती पाहून संतोषले स्वामी प्रती. दृढ भाव धरून या चित्ती सेवा करती आनंदे. ऐसे लोटता काही दिवस बाळाप्पाच्या शरीरास व्याधी जडली रात्रंदिवस. चैन नसे क्षण भरी. भोग भोगिला काही दिन. कागदाची पुडी बेंबीतून पडली ती पाहता उकलोनी विष त्यात निघाले. पूर्वी कुण्या कृतज्ञतेने बाळापाशी यावे मरण. विष दिदले कोण कानोल्यातून पडले आज बाहेर. स्वामी कृपेहून आजवरी गुप्त होते उदरी. सद्गुरु सेवा त्यांचे करी व्हावी लिखित विधीचे. प्रत्येक सोमवारी तयांनी महादेवाचे पूजा करुनी मग यावे परतोनी स्वामी सेवे कारणे. हे पाहून या एक दिवशी बाई विनवी समर्थाशी, आपण सांगून या बाळप्पाशी शंकर पूजनीवर जावे. तेशी आज्ञा तया प्रती एके दिनी समर्थ करती. परी बाळाप्पाच्या चित्ती विश्वास काही पटेना. बाईच्या आग्रहावरून या समर्थ दिली आज्ञा जाण. हे नसेल सत्यपूर्ण विनोद केला निश्चये. पूजा करणे उचित न करावे हेची सत्य. या परी चिठ्ठी लिहित प्रश्न पाहत बाळप्पा. एक चिठ्ठी त्यातून या उचलून पाहता वाचून, न करावे पूजन तिये माझे लिहिलेसे. तेव्हा सर्व क्रांती फिटली, स्वामी आज्ञा सत्य मानली. ही भानगड पाहिली श्रीपाद भट्टजीने. श्रीपाद भट्ट एके दिवशी काय बोलती बाळापाशी, दारापुत्र सोडून येशी आपण येथे राहिला. आपण आल्यापासून आमचे होते नुकसान.
ऐसे बोल ऐकुनिया बाळाप्पा मनी खिन्न झाला. स्वामिनी मज आज्ञा द्यावी, मी जातो आपल्या गावी. परी तुम्ही युक्ती योजोनी आज्ञा होईन ऐसेची. श्रीपाद भट्टे एके दिवशी विचारलिये समर्थाशी, कुलदेवतेच्या दर्शनाशी जावया इच्छा बाळप्पा. ऐसे ऐकुनिया समर्थ हास्यमुखे काय बोलत. कुलदेवतेचे दर्शन नित्य बाळाप्पा येथे करीत असे. श्रीपाद म्हणे बाळाप्पाशी, समर्थ न देती आज्ञेशी, तरी टाकून या चिठ्ठ्यांशी आज्ञा द्यावी आपण. तयाचे कपट न जाणोनी अवश्य म्हणे त्याच दिनी. दोन चिठ्ठ्या लिहुनी उभयंतांनी टाकियल्या. चिठ्ठी आपल्या करी भटजी उचली सत्वर. येथे राहुनी चाकरी करी ऐसे लिहिलेसे. स्वामी चरणी दृढ भक्ती बाळाप्पाची जडली होती. कैसा दूर तया प्रती करतील ती दयाळ. इत श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्रकृत कथा समंथ सदा प्रेमळ परिसोत द्वादशोध्याय गौड हा श्री राजाधिराज योगीराज स्वामी समर्थ महाराजार्पणमस्तु. श्री स्वामी समर्थ.